भरणी श्राद्ध कोणी करावे, कोणी करू नये? वर्षश्राद्ध नंतरचं भरणी श्राद्ध का करतात? कालसर्प पितृदोष असेल तर? मृत व्यक्तीच्या वर्षश्राद्धाआधी भरणी श्राद्ध करावे की नाही याबद्दल शास्त्रोक्त माहिती जाणून घ्या. आज भरणी श्राद्ध पण ते कोणी करावे आणि कोणी करू नये याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण होतो. त्यावरच हे शास्त्रशुद्ध उत्तर आहे. भरणी श्राद्ध कोणी करावे आणि कोणी करू नये? वर्षश्राद्ध नंतरच भरणी श्राद्ध का करतात? कालसर्प पितृदोष असेल तर? पितृपक्षात ज्या दिवशी भरणी नक्षत्र येईल त्याला महाभरणी असे नाव आहे. यंदा 21 सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध करायचे आहे. पण कोणी हे जाणून घेणे अधिक महत्त्वाचे आहे. हे श्राद्ध सर्वांनी करून चालत नाही. मृत व्यक्तीचे वर्षश्राद्ध झाले असेल तरच पितृपक्षात भरणी नक्षत्राला भरणी श्राद्ध करता येते. अन्यथा वर्षश्राद्ध होण्याआधी पितृपक्ष आला असता भरणी श्राद्ध करू नये असा शास्त्र संकेत आहे. तसेच वर्षश्राद्धाच्या पाठोपाठ पितृपक्ष आला असता भरणी नक्षत्रावर पुनश्च श्राद्ध विधी केले असता हरकत नाही, उलट त्याचे अधिक पुण्य मिळते. भरणी श्राद्ध केल्याने महापुण्य मिळते असे म्हणतात, कारण हे श्राद्ध केले असता मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती लाभते आणि तो आत्मा भवसागरातून मुक्त होतो. त्यामुळे श्राद्धविधी केल्याने पुण्य पदरात पडते. परंतु ते वर्षश्राद्ध नंतरच का करावे? तर वर्षश्राद्ध झाल्यावरच मृत व्यक्तीचे प्रेतत्व नष्ट होते. त्या आत्म्याला पितरांमध्ये स्थान मिळते आणि त्या पितरांची पूजा पितृपक्षात करता येते. भरणी श्राद्ध म्हणजे काय? भरणी श्राद्ध म्हणजे काय असा तुम्हाला विचार पडला असेल तर एखादी व्यक्ती जे वर्ष सुरू आहे त्या वर्षात गेली असेल तर त्या दिवशी भरणी घातली जाते. यालाच भरणी श्राद्ध असे देखील म्हणतात. पितृपंधरवड्याच्या या काळातील चतुर्थीला किंवा पंचमीला हे श्राद्ध केले जाते. यामागे एक कथा देखील सांगितली जाते, ती अशी की यमराज हा भरणी नक्षत्राचा देवता आहे. त्याला खुश ठेवण्यासाठी आत्मशांतीसाठी या दिवशी भरणी घालतात. नुकतेच मृत झालेल्या पितरांना शांती मिळावी यासाठी ते केले नाही. शिवाय या दिवशी श्राद्ध घातल्यामुळे कालसर्पदोष, पितृदोष यापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते. या दिवशी श्राद्ध घातले की सर्व तीर्थक्षेत्रांना गेल्याचा आशीर्वाद.